माझं नाव सागर संजय भोसले, राहणार मातोळा, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी सध्या ardour सीडच्या डेमो प्लॉटमध्ये उभा आहे. कृषी विज्ञान प्रदर्शन बारामती एक्झिबिशनमध्ये सध्या उभा आहे. सध्या त्यांच्या नवीन व्हरायटी आकाश ऑरेंज या व्हरायटीचा मला फुटवा तसेच फुलाची संख्या आणि रोगप्रतिकारशक्ती ह्याविषयी पाहिल्यानंतर चांगलं वाटलं. मी जुना माझ्याकडे त्यांचा ड्रीम येल्लो हा प्लॉट 6 एकर झेंडू आहे. त्यांचा 6 एकर झेंडूमध्ये यील्ड चांगला आहे, रोगप्रतिकारशक्ती खूप चांगली आहे ड्रीम येल्लोमध्ये. आणि माझं एकरी 5 तोड्यामध्ये 1000 कॅरेट कंप्लीट ड्रीम येल्लोचा माल निघालेला आहे. आणि ड्रीम येल्लो व्हरायटीमध्ये कमी दिवसात माल चांगला निघतो, मालाची किपिंग क्वालिटी चांगली राहते. जसं की 500-700 किलोमीटर बी जर तुम्ही माल नेला तर तो माल खराब होत नाही, एवढं चांगलं आहे. आणि सध्या त्यांचे नवीन जे डेमो प्लॉट आहेत ते पाहून आम्ही चांगलं खूप चांगलं वाटलं, कारण ह्या डेमो प्लॉटमध्ये जे व्हरायटी आहेत किंवा आकाश ऑरेंज ही व्हरायटी, तिचा फुटव्याची संख्या, फुलाची संख्या हे जर व्यवस्थित उत्कृष्ट नियोजनही केलेलं आहे समजा इथं कृषी विज्ञान प्रदर्शनामध्ये. पण व्हरायटी पाहिल्यानंतर फुलाची साईज असेल किंवा फुल न झडणं, फुलाची किपिंग क्वालिटी ही चांगली वाटते मला.